नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहकर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात तुमची जर का काही तक्रारी असतील, तुम्हाला तीन हजार रुपये आले नसतील, तुमचा अर्ज मंजूर झाला नसेल किंवा इतर कोणती समस्या असेल, लाचखोरी संदर्भात काही समस्या असतील, कागदपत्रांचा काही अभाव असेल किंवा मग अर्ज अर्ज करण्यास तुम्हाला काही मदत हवी असेल तर त्या संदर्भामध्ये एक हेल्पलाईन जारी केलेली आहे. अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 या या नंबरवरून तुम्ही मदत घेऊ शकता. तर ती मदत कशामधून घ्यायची तर याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये हे प्रत्येक महिन्याला दिले जाणार आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना फ्री वीज पुरवठा असेल या योजनेच्या अंतर्गत, तरुणांना फ्री शिक्षण फ्री प्रशिक्षण योजना असेल किंवा अन्य कोणती योजना असेल तर त्या योजनेच्या संदर्भातील कोणतीही तुमची तक्रार असेल तर तक्रार तुम्ही त्या ठिकाणी नोंदवू शकता. तर तक्रार कशी नोंदवायची आहे तर तुम्हाला या ठिकाणी हा जो नंबर दिला गेला आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर, तर हा हेल्पलाईन नंबर आहे. तर हा हेल्पलाईन नंबर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपमध्ये जाऊन त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधलं जे काही व्हॉट्सअप आहे ते व्हॉट्सअप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मेसेजमध्ये टाईप करायचे हाय हाय असे टाईप करायचे. तर तुम्हाला त्या ठिकाणी हाय टाईप केल्यानंतर तुम्हाला एक पुढे मेसेज सेंड केला जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमची भाषा ही निवडायची आहे. भाषा निवडली असेल तुम्हाला हिंदी, इंग्लिश, मराठी कोणतीही भाषा जी असेल ती भाषा तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. तर भाषा निवडल्यानंतर तुम्हाला तुमची जे काही तुमचा जो काही विभाग असेल तो विभाग निवडण्यासाठी या ठिकाणी सांगितलं जाईल. तर तुमचा जो काही विभाग असेल तो विभाग तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. तुमचा विभाग निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो काही तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा या ठिकाणी पुढे एक मेसेज पाठवला जाईल. तर त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला तुमचं जे काही मतदारसंघ असेल तो मतदारसंघ हा निवडायचा आहे. मतदारसंघ कोणता असेल, तुमचा जो काही मतदारसंघ असेल तो मतदारसंघ तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं लिंग निवडण्यासाठी या ठिकाणी मेसेज पाठवला जाईल. स्त्री पुरुष जे काय असेल तुमचं लिंग या ठिकाणी निवडायचं आहे. लिंग निवडल्यानंतर तुम्हाला पुढे या ठिकाणी तुमचं जे काही वय असेल ते वय निवडण्यासाठी सांगितलं जाईल. तुमचं जे वय असेल ते वय तुम्ही त्या ठिकाणी निवडायचं आहे. वय निवडल्यानंतर तुम्हाला पुढे जी काही कोणती योजना असेल ते त्या ठिकाणी पर्याय दिले जातील. जसे की माझी लाडकी ladki bahin योजना, अन्नपूर्णा योजना, युवा प्रशिक्षण योजना किंवा बळीराजा मोफत वीज योजना असेल किंवा मग त्या ठिकाणी मुलींना मोफत शिक्षण योजना असेल किंवा शेतकऱ्यासंदर्भात शेतकरी योजना असेल, तर अशा कुठल्याही योजनेसंदर्भात तुम्ही त्या ठिकाणी तुमची तक्रार या ठिकाणी नोंदवू शकता. तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जी योजना हवी असेल तर त्या योजनेच्या संदर्भात तुम्ही या ठिकाणी तक्रार नोंदवू शकता. त्यासाठी तुम्हाला पर्याय निवडायचा आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये अर्ज करण्यास मदत हवी आहे का किंवा मग तुम्हाला अन्य कोणती मदत हवी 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 आहे का या ठिकाणी तर या योजनेसंदर्भात कोणतीही तक्रार तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकता. भ्रष्टाचार लाचखोर असेल किंवा कागदपत्राचा अभाव असेल, अर्ज करण्यासाठी मदत हवी असेल, वेबसाईटची समस्या असेल किंवा मग तुमच्या समस्येच्या पर्यायानुसार त्या ठिकाणी पुष्टीही केली जाईल. तर या ठिकाणी तुमची समस्या निवडल्यानंतर तुम्हाला पुन्हा मुख्य मुख्य मेनूवरती या ठिकाणी यायचं आहे. मुख्य मेनूवरती आल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही समस्या असेल ती समस्या तुमच्या वेगवेगळ्या योजनेच्या योजनेच्या संदर्भात तुम्ही त्या ठिकाणी तक्रार नोंदवू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.